आपण पाहताय JB TV news, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
कुमरेज येथील गायत्री शक्तीपीठात पंचकुंडी गायत्री यज्ञाचं आयोजन, पालकमंत्री जयकुमार रावल यांची विशेष उपस्थिती. अखिल विश्व गायत्री परिवार शांतिकुंज हरिद्वार यांच्या तत्वज्ञानात दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गायत्री शक्तीपीठ कुमरेज तालुका शिंदखेडा यांच्यामार्फत पंचकुंडी गायत्री यज्ञ श्रावणी पर्व आणि हेमाद्री संकल्पचं आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तसेच धुळे जिल्हा पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल सह शिंदखेडा नगरपंचायतीचे गटनेते रावसाहेब अनिल वानखडे यांची विशेष उपस्थिती होती. कुमरेज येथील गायत्री शक्तीपीठात गर्भसंस्कार, नामकरण, अन्नप्राशन, मुंडन, विद्यारंभ, दीक्षा संस्कार करण्यात आले. या कार्यक्रमाला डॉक्टर देवेंद्र पाटील यांच्यामार्फत भोजन प्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. तसेच सालीतांडा मध्य प्रदेश येथून आलेल्या प्रज्ञापुत्रांमार्फत या कार्यक्रमाचं संचालन करण्यात आले. या कार्यक्रमात श्याम सनेर यांची देखील उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गायत्री परिवाराच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.